दर्शक हो, Solapur Timesच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आम्ही आपलं स्वागत करतोय. खरं तर आपण मोहोळ तालुक्यातील घोडेश्वर बेगमपूर या ठिकाणी युवा शेतकरी खरं तर फेसबुकवर ज्यांना जास्त प्रमाणात फॉलो केले जाते लखन माने यांच्या शेतात आपण आहोत. खरं तर या बाजूला खरबुजाचा प्लॉट आहे आणि एकंदरीत प्रगतशील शेतकरी म्हणून ओळख आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. दादा, Solapur Timesमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, माईक पण घ्या. आणि एकंदरीत कशा पद्धतीने बघताय, मध्यंतरी कार्यक्रम झाला आणि एकंदरीत फेसबुकच्या माध्यमातून आपण कायम शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असताय, काय संकल्पना म्हणजे शेती करत करत हे सगळं व्याप काय?
म्हणजे कसं झालं की आपण शेती करायचो, बऱ्याच वेळा मी इथून सुरुवात केली होती. मी ह्याच प्लॉटमध्ये आपण बघताय की ह्या साईडच्या प्लॉटमध्ये आपण खरबूज केलं होतं. म्हणजे काहीच माहिती नव्हतं. ज्यावेळेस आपलं कॉलेज झालं किंवा मी जॉब करत होतो, जॉब सोडला आणि घरी निवांत असायचो, त्यावेळेस मग ठरवलं की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करताना काहीतरी आपण शेतात केलं पाहिजे. पण शेतात आल्यानंतर आपल्याला ते करू वाटत नव्हतं, कारण शिकलेली पोरं कसं आहे, आज निवांत फिरणार, हात घाण झाले नाही पाहिजेत किंवा व्यवस्थित राहणीमान असायचं, किंवा आपण ते शेत बघितलं किंवा शेतात बांधावरून यायचो, बांधावरून रिटर्न जायचो. पण हळूहळू असं वाटायला लागलं की शेतामध्ये आपल्याला काहीतरी करावं लागेल, नवीन काहीतरी करायचं. ज्यावेळेस आपल्या घरातले किंवा शेजारचे पाहुणे रावळे ज्यावेळेस म्हणायचे की बाबा पोरगं काय कामधंदा करत नाही, त्यावेळेस म्हणलं की आपल्याला हे असे म्हणतात तर आपण काहीतरी केलं पाहिजे. या उद्देशानं मी काय ठरवलं की आता सुरुवात प्रयोग करायचा आपण खरबूजपासूनच. नियोजन केलं खरबूजचं, पण त्याच्यामध्ये काही यश मिळालं नाही. मग तिथून मग ती संकल्पना घेतली की आपल्याला प्लॉट आणायचे आहेत, त्याचं नियोजन करायचं आहे. एक काळ असा येईल की खरबूज करत असताना ज्यावेळेस आपल्याला पहिल्यांदा फेल्युअर आलं होतं की त्याच्या जोरावर ठरवलं की आज आपण खरबूजमध्ये इतिहास करायचा आणि तोच इतिहास आपल्याला भविष्यामध्ये आपण काही शेतकऱ्यांना त्याचं मार्गदर्शन 100% करण्याची संधी आपल्याला मिळेल, अशा हेतून हे नियोजन केलं होतं.
खरं तर <clears throat> आपण उच्च शिक्षित आहात आणि एकंदरीत असं असताना डिप्लोमा किंवा इंजिनिअरिंग सारखी मोठी मानाची पदवी घेतली, जॉब सोडून मोठ्या प्रकारची पगाराची नोकरी पण लागू शकली असते, ते सोडून शेतीमध्ये येणं आणि एक आता सध्या नाव कमवणं याकडे हा प्रवास कसा होता?
म्हणजे कसं झालं की माझं कॉलेज झाल्या झाल्या मला असं वाटायला लागलं की माझ्याबरोबरची जी काही टीम होती, माझे क्लासमेट होते, ते आज मी जॉबवर आहेत. आज 42,000च्या 45,000च्या आसपास त्यांना पगार आहे महिन्याला, ती 42-45च्या आसपास ते पगार म्हणजे घेऊ शकतात. मग त्या लेवलचीच मला पगार असली असते आज 40-45 हजार मी महिन्याला कमवले असते. पण सिच्युएशन अशी आहे की त्या पोरांकडे बघितली, ती पोरं म्हणतात की आम्ही जॉब सोडू का, आम्हाला काहीतरी शेतात करायला सांग की जे ते करतोय, माझ्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, स्टँडर्ड पण आहे, गाडी, बंगला, मोबाईल, बरंच काय काय. पण त्या पोरांकडं अजूनपर्यंत 40 जरी पगार हजार पगार असली तरी त्यांच्याकडे अजून काही नाही. का नाही? तर शेती हे असं भांडार आहे किंवा शेतीचे असं एक क्षेत्र आहे की त्याच्यामध्ये करोडपती लखपती होण्याचे स्वप्न लवकर आहेत, पण त्याचं नियोजन केलं पाहिजे. मग अशी पण लोक आहेत की महाराष्ट्रामध्ये तुम्ही शेती करताय पण शेतीमध्ये यश नाही, पिकं फेल होत आहेत, संधी हुकते. मग का हुकते? तर आपल्या अपुऱ्या नियोजनामुळं. मी असं